PUSHPA TUTORIALS या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण अंकगणिती श्रेढी हा एक लेसन चॅप्टर नंबर थ्री चालू केला होता, गणित वन, इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी खास करून ही एक व्हिडिओ बनवली जात आहे. तर यामध्ये बघा, आज आपण सराव संच तीन पॉईंट एक चालू करणार आहोत. यामध्ये आपल्याला पहिला जो प्रश्न विचारलेला आहे तो आहे, पुढील कोणत्या क्रमिका अंकगणिती श्रेढी आहेत आणि ज्या अंकगणिती श्रेढी असतील त्यांतील प्रत्येकीचा सामायिक फरक काढा. सामायिक फरक म्हणजेच काय आहे, तर हे जे नंबर्स आहेत त्या नंबर्समध्ये असलेला डिफरन्स, फरक. तर फरक आपण कसा काढतो? फरक आपण वजाबाकी करून काढतो, बरोबर आहे. आता बघा, इथे ह्या ज्या टर्म्स दिलेल्या आहेत, टर्म्स टीने इंडिकेट केल्या जातात. कोणत्या लेटरने? टीने. तर मी आता ही पहिली जी टर्म आहे त्याला टी वन म्हणून इंडिकेट करणार, T one is equal to two. त्याच्यानंतर दुसरी जी टर्म आहे त्याला टी टू म्हणून दर्शवणार, T two is equal to four. त्यानंतर तिसरी जी टर्म आहे त्याला टी थ्री म्हणून इंडिकेट करणार, T three is equal to six. त्याच्यानंतर चौथी जी टर्म आहे त्याला मी टी फोर म्हणून इंडिकेट करणार, T four is equal to eight. आता बघा, मी त्या दिलेल्या टर्मला टी या लेटरने इंडिकेट करतात म्हणून टी लेटर यूज केला. आता इथे दिलेले नंबर्स हे मल्टिपल असणार म्हणून मी T one, T two, three, three, T four अशा प्रकारे इंडिकेट करत गेले. आता मला काय करायचं, त्यांचा सामायिक फरक काढायचा. मग मी कसं काढणार बघा, त्यांचा सामायिक फरक. सामायिक फरक म्हणजे डी, डिफरन्स, बरोबर की नाही? D is equal to T two minus T one. आता टी टू किती आहे आपला? फोर. टी वन किती आहे? टू. मग किती आला आहे इथं आपला? फोर मायनस टू, टू. चार वजा दोन, दोन. परत मी दुसरा डिफरन्स घेते. हा पहिला डिफरन्स आला, हा दुसरा डिफरन्स घेऊया, डी टू. डी टू मध्ये आपण काय करूया, टी थ्री त्याच्या पुढची टर्म मायनस त्याच्या अलीकडची म्हणजेच टी टू. आता टी टी थ्री किती आहे आपला? सिक्स. टी टू किती आहे? फोर. सिक्स वजा फोर, सिक्स मायनस फोर किती? टू. आता मी तिसरा डिफरन्स काढतो. ओके, फरक तिसरा डिफरन्स काढायला गेले, हा आहे आपला T four minus T three. आता टी फोर किती आहे? एट. टी थ्री किती आहे? सिक्स. एट मायनस सिक्स किती जाणार? टू. आता बघा, ह्या D one, D two, D Three हे जे आपण डिफरन्स बघितले, D one is equal to D two is equal to D three is equal to two. It's a common. Common means सामायिक. हा सगळ्या टर्ममध्ये सामायिक डिफरन्स, सामायिक फरक मेंटेन केलेला आहे. म्हणजे दिलेल्या प्रॉब्लेमचा तुमचा आन्सर काय असेल तर याचा सामायिक फरक, सामायिक फरक बरोबर दोन. तर इतकं सिंपल आहे बघा, अगदी सोपं आहे. दिलेल्या टर्मला T one T two three T असं लिहायचं आहे आणि त्यांची डिफरन्स करायचे, म्हणजे त्याच्या पुढच्या टर्मने त्याच्या मागच्या टर्म मायनस करायचा, वजा करायचा, म्हणजेच T two minus T one, मग T three minus T two, मग T four minus T three. तर अशा पद्धतीने जे तुमचं वजाबाकी येईल तो तुमचा आन्सर. जर तो जो असेल तो समानच असेल त्याला म्हणणार आपण सामायिक फरक. हा तुमचा अंतिम उत्तर ठरेल. मला वाटतं तुम्हाला हे प्रॉब्लेम नक्की समजला असेल. असेच पुढचे प्रॉब्लेम समजून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.